अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा 3 जून 2023 आहे वटपौर्णिमा आणि त्या दिवशी आपल्याला माहिती आहे की सकाळी 11 वाजून 17 मिनिटाला शुभ मुहूर्त, पूजेचं मुहूर्त हे सुरुवात होत आहे. पण त्याच काळामध्ये आपल्याला 5-5:30 पर्यंत ही जी पूजा करायची आहे, पण त्याच कालावधीमध्ये कधी कोणत्या तासांमध्ये आपल्याला शुभ मुहूर्त मिळेल, अमृत मुहूर्त मिळेल किंवा चांगला मुहूर्त, ज्या ज्या लोकांना अगदी मुहूर्तावर आणि छान मुहूर्तावर पूजा करायची आहे त्यांना जर का ही माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगू इच्छित आहे की बघा वटपौर्णिमेची जी पूजा आहे ती आपण स्व इच्छेने आपल्याला जेवढी जमेल, जेवढ्या मनापासून जमेल तशी करावी. ह्यामध्ये असं कोणतंही शास्त्र नाहीये की हेच करायचं तेच करायचं. पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची अशी गोष्ट आहे की तुम्हाला पूजा करताना मुहूर्ताची गोष्ट खूप लक्षात घ्यायची असते. कारण पौर्णिमा जर का सुरूच झाली नाही आणि तुम्ही सकाळी जर का तुम्ही आवरून अगदी सकाळी 9 वाजताच पूजा करून आला तर ते चालू शकणार नाही. कारण वटपौर्णिमा ही 3 तारखेला आहे आणि ती 11 वाजल्यापासून सुरुवात होत आहे. त्यामुळे 11च्या आधी तुम्ही अजिबात पूजा करू नका हे मी तुम्हाला सांगते. तर आज बघा, आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की ही जी वटपौर्णिमा आहे, यंदा वटपौर्णिमा 3 शुभ योगावर तयार झालेली आहे. तर तुम्हाला मी आज वटपौर्णिमेची तिथी तर तुम्हाला सांगितलेच आहे, त्याचा पूजा मुहूर्त आणि शुभ योग कोणते कोणते आहे आणि त्या कोणत्या योगांवर तुम्ही पूजा करू शकता हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा 3 जूनला सकाळी 11 वाजून 17 मिनिटांनी वटपौर्णिमा तिथी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी रविवारी 9 वाजून 11 मिनिटाला समाप्त होत आहे. तर पूजा मुहूर्त तुम्ही कोणते आहे ते तुम्ही 3 जूनचे बघणार आहोत. 3 जूनला आपण कधी पूजा करायची आहे तर शनिवारी सकाळी 7 ते 8:51, त्यानंतर दुपारी 12 वाजून 19 मिनिटं ते 5 वाजून 31 मिनिटापर्यंत अमृत आणि उत्तम मुहूर्त आहे. त्यानंतर तुम्हाला दुपारी 3:47 ते 5:31 म्हणजे दुपारचा जो उत्तम अमृत उत्तम मुहूर्त म्हणजे ज्या उत्तम मुहूर्तामध्ये तुम्ही पूजा करू शकता ते आहे 3 वाजून 47 मिनिटापासून तर संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. पण शक्यतो तुम्हाला बघा, तुम्हाला 12 वाजून 20 मिनिटं ते 5:30 मधल्या हा जो वेळ आहे 2.5 वाजेच्या आत आणि 3:30 वाजेच्या नंतर हे मुहूर्त खूप महत्वाचे आहे. त्यामुळे तुम्हाला 2 ते 3:30 मध्ये किंवा 2 ते 3 मध्ये तुम्हाला अजिबात पूजा करायची नाहीये. कारण असं म्हटलंही जातं की अगदी भर 2 वाजता किंवा अगदी भर 12 वाजता पूजा करू नये. त्यामुळे 11:17 ते 12 वाजेपर्यंत आणि त्यानंतर 12:30 ते 3:30 वाजेपर्यंत 12:30 ते 2 वाजेपर्यंत आणि त्यानंतर 3:30 नंतर 5:30 वाजेपर्यंत तुम्ही पूजा करू शकता. अशा पद्धतीने हे तीन जे योग आहे हे तीन योग तुम्हाला शुभ मुहूर्ताची माहिती देतील. म्हणजे हे शुभ मुहूर्त आहे तुमच्यासाठी आणि या शुभ मुहूर्तावर तुम्ही तुमची पूजा जी आहे ती करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, jai jai swami samarth.